Hello, good evening guys, मी nandini बोलते. संध्याकाळची वेळ झाली आहे. माझ्या मिस्टरांचं कसं आज उपास असतो शनिवार असल्यामुळे, तर भाजी काय करायची तेच मी विचार करत होते. मग ठरवले की थोडीफार नाही का नॉनव्हेज आपली गावरान पद्धतीने एखादी काहीतरी भाजी वगैरे बनवावी, जे पूर्ण पूर्ण जी काही थाली आहे ती गावरान पद्धतीने बनवावी असं मी विचार केला, जेणेकरून त्याच्यामध्ये समजा मिरची ठेचा आहे, ज्वारीची भाकरी आहे, तूरडाळाची आमटी आणि थोडेफार सॅलेड, जिरा राईस, डाळ फ्राय असं मी करायचा विचार केला आहे. तर चला बघूयात आपण ती रेसिपी वगैरे कशी बनवायची आहे. सगळी प्रोसेस तुम्हाला सांगते कसं बनवायचं काय. थोडं रेकॉर्डिंग करताना थोडंसं प्रॉब्लेम येत आहे शूट करताना, कारण एका हातामध्ये माझे मोबाईल आहे आणि दुसऱ्या हाताने मी बनवतीये, जेवण बनवतीये, बनवता बनवता मी शूट करणार आहे, त्यामुळे थोडंफार समजून घ्या. माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे नाही आहे सध्या, जस्ट मी ऑर्डर केलेला आहे, आल्यानंतर मी तो यूज करेन. आणि आमटी वगैरे कसं कायमच आमच्या घरात बनवलेली असते, कारण कसं माझ्या मिस्टरांना चुरून खायची सवय आहे, त्यांना सुकी सुक्कं असं जेवण त्यांना जात नाही, म्हणून कंटिन्युअस आमटी असते आमच्या घरामध्ये. चला बघूयात आता. हे सगळ्यात पहिला मी कांदा ह्याच्यामध्ये बघा ना मिरची ठेच्यासाठी मी ठेवलेलं आहे, मिरची, ह्याच्यामध्ये लसूण आणि थोडेफार शेंगा हे मी भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतल्यानंतर तसंच मी सगळे मसाला भात क सॉरी जिरा राईससाठी मी खडे मसाले घेतलेले आहेत, तसंच मी ज्वारीचं पीठ पण दळून घेतलेलं आहे आणि डाळ पण मी कुकरला लावलेलं आहे. त्यानंतर हे जे मक्याचे जे आहेत हे मक्या मी थोडेफार मी फ्राय करून घेणार आहे आणि सोबतच हे कुकुंबर ठेवलेलं आहे, जे काही काकडी आहे, काकडी कांदा वगैरे घालून मी सॅलड त्याचं मी बनवणार आहे. बघूयात आपण कसं बनवायचं वगैरे हे सगळं. त्यानंतर ना सगळ्यात पहिला मी पटपट भाकरी बनवून घेतले. आमच्या सोलापूरमध्ये खूप असे पातळ भाकऱ्या करतात, एकदम पातळ, कारण मिस्टरांना जाड भाकरी आवडत नाही, म्हणून आमच्यात जास्तीत जास्त कसं पातळ भाकऱ्याच आम्ही करतो. आणि मोस्टली आमच्यात इव्हिनिंगमध्ये ज्वारीचे भाकऱ्या हे कंपल्सरी असतं, कारण चपाती जास्त आमच्या घरात कोण खात नाही. सकाळचं वन टाईम चपाती खातात मिस्टर आणि इव्हिनिंगच्या वेळेला कंपल्सरी आमच्या घरामध्ये भाकरीच बनवली जाते. पटकन कणीस वगैरे पण फ्राय करून घेतले सिद्धीसाठी आणि मिस्टरांसाठी. आता तूर डाळची आमटी कशी करायची हे बघा. तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घातलेले, जिरे मोहरी टाकायचं. जिरे मोहरी टाकल्यानंतर न त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आमटीमध्ये बघा ह्याच्यामध्ये कोथिंबीर सॉरी सॉरी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता आणि लसूण, जिरे मोहरीची फोडणी मारलेली आहे. लसूण चांगल्या प्रकारे गोल्डन कलरमध्ये होऊ द्यायचे, म्हणजे कसं आमटी थोडीशी टेस्टी लागते. त्यानंतर पटकन त्याच्यामध्ये टोमॅटो घातलं की झाकण झाकायचं पटकन.
जेणेकरून त्याचा जो वाफ असतो त्या टोमॅटोचा तो बाहेर नाही गेला पाहिजे. त्याच्याने पण आमटी खूप भन्नाट लागते, ती टेस्टच गावरान पद्धतीने टेस्ट येते त्या टोमॅटोला. आणि टोमॅटो नीट असं स्पूननी स्मॅश करून घ्यायचं, जेणेकरून ते कसं पूर्ण आपण नंतर डाळ जरी घातली त्याच्यामध्ये पूर्ण एकजीव होऊन जातं. थोडं त्याच्यात लाल तिखट घालायचं. लाल तिखट जर असं मिक्स झालं की थोडंसं त्याच्यामध्ये वरून गूळ घालायचा आणि परत एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं. थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालायचं. जे काही घालायचं ह्या फोडणीमध्येच घालायचं, म्हणजे तेलामध्ये सगळं फ्राय होऊन जातं. कुकर लावताना कुकरमध्ये मी डाळ, थोडीशी हळद, पाणी आणि दोन टोमॅटो मी का कापून घातलेले आहेत. त्यानंतर न गूळ वगैरे घालून झाल्यानंतर ना थोडंसं शिजू द्यायचं. शिजल्यानंतर ना मग वरून आपण डाळ घालायची आहे त्याच्यामध्ये. टोमॅटो पूर्णपणे मऊ होऊ द्यायचं त्याच्यामध्ये. त्यानंतर ना आपण डाळ फेटून घेते मी. डाळ फेटून घेतल्यानंतर ना हे आपण त्या तडक्यामध्ये डाळ घालून घ्यायचं आणि पूर्णपणे ती आमटी शिजवून घ्यायची आणि वरून कोथिंबीर थोडंफार घालून घ्यायचं. ह्या व्हिडिओमध्ये मी तेवढं दाखवलेलं नाही आहे गडबडीमध्ये, तो व्हिडिओ काढायचा स्किप झाला आहे माझ्याकडे. त्यानंतर न हा मी दाल फ्रायची रेसिपी मी दाखवत आहे. दाल फ्रायमध्ये मी फक्त जिरे तडकवून घेतलेले आहेत, तेल आणि तूप दोन्ही घातलेलं आहे मी डाळ तडक्यामध्ये. जिऱ्यानंतर न दोन मी त्याच्यामध्ये लाल मिरच्या घातलेल्या आहेत तडकासाठी. त्यानंतर न ह्याच्यामध्ये मसाल्याचं पान घातलेलं आहे. मसाला पान नंतर न मी कढीपत्ता ह्याच्यामध्ये घातलेला आहे टेस्टसाठी. त्यानंतर न कढीपत्ता घातल्यानंतर न मी आलं लसूण पेस्ट आणि मिरच्या ह्याच्यामध्ये मी मिरच्या घातलेल्या आहे. मिरची थोडीफार तडतडली, थोडीफार त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची, म्हणजे त्याचा तिखटपणा त्या आपल्या दाल फ्रायमध्ये उतरतं. त्यानंतर न थोडंसं त्याला शिजू द्यायचं. शिजू दिल्यावर थोडंसं मी हिंग घातलेलं आहे. हिंग पहिल्यांदाच घालायचं होतं पण मी विसरले होते, त्यामुळे मी नंतर हिंग घालते आहे त्याच्यामध्ये. मग थोडंसं त्याच्यामध्ये फिरवून घ्यायचं पूर्ण ते जे काय आहे आपला मसाला. त्यानंतर त्याच्यावर मी आलं लसूण पेस्ट घातलेलं आहे. मी तुम्ही हवं असेल तर तुम्ही आलं आणि लसूण हे तुम्ही क्रश करून पण घालू शकता. नंतर मी फोडणीसाठी त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. काही जण कांदा घालतात, काही जण नाही, पण मी तरी घालते कारण त्याच्याने तर टेस्ट येतं. बारीक कांदे कापून घ्यायचे. फ्राय झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो कसं थोडंसं आंबटपणा येतो आणि टेस्ट पण छान लागते दाल फ्रायला, म्हणून टोमॅटो मी त्याच्यामध्ये घातलेला आहे. टोमॅटो घातल्यानंतर ना त्याला पूर्णपणे शिजू द्यायचं. एकदा पूर्ण आपली जी फोडणी तडतडली, पूर्णपणे जर ती शिजली, त्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये हळद घालायचं, थोडंसं त्याच्यामध्ये लाल तिखट तुम्हाला घालायचं आहे. लाल तिखट नंतर थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घाला. मीठ घातल्यानंतर ना थोडंसं आर एचं गरम, मी गरम मसाला वापरते, कारण मी आर एचा गरम मसाला वापरते, कारण ते थोडंसं कसं त्यांचं क्रश म्हणजे क्रशी फॉर्ममध्ये असतं ते.
पूर्णपणे कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे त्याच्यामध्ये मऊ होऊ द्यायचे आणि कांदा टोमॅटो पूर्णपणे शिजल्यानंतर त्याच्यामध्ये हळद वगैरे सगळं घातलं आपण. नंतर त्याच्यामध्ये डाळ घालायचं. डाळ घातल्यानंतर तसंच सोबत मी साईडला तडक्याची तयारी करत आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. दोन चमचे तूप घातली आहे. त्यानंतर तूप पूर्णपणे गरम झाल्यानंतर एक चार चार पाकळ्या तीन चार पाकळ्या मी लसणाचे घातलेले आहे. त्यानंतर न लसूण थोडंसं ब्राउनिश कलरमध्ये घातल्यानंतर न थोडंसं मीठ त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे आणि लाल तिखट मी घातलेलं आहे. लक्षात ठेवा, लाल तिखट करपू देऊ नका, मीडियम फ्लेमवरती गरम करा. त्यानंतर न मी स्पूनच्या सहाय्यानेच मी ते मी डाळ फ्रायमध्ये मी वरून तडकामध्ये वर घालत आहे, कारण एका हातामध्ये माझे मोबाईल असल्यामुळं मला त्याच्यामध्ये घालता येत नाही कढई घेऊन. नंतर आता जिरा राईसची आपण तयारी करत आहोत. जिरा राईसमध्ये मी तेल आणि तूप दोन्ही घेतलेलं आहे कुकरमध्ये. फोडणीमध्ये जिरे घातलेले आहेत. जिरा राईससाठी मी तयारी करत होते. त्याच्यामध्ये मसाल्याचं पान घातलेलं आहे आणि सोबत जे काही आपले खडे मसाले आहेत, जे लवंग, दालचिनी वगैरे जे काही तुमच्या घरामध्ये अवेलेबल असतील ते सगळे तुम्ही एक दोन एक दोन घाला. जास्त क्वांटिटी घालू नका. जास्त क्वांटिटी जर घातले तर खूप असं हे होतं, स्पायसी होऊन जातं ते, म्हणजे असं चरतं खूप असं. त्यामुळे जरा कमी क्वांटिटीमध्येच जरा मसाले घाला. त्यानंतर थोडंसं कढीपत्ता त्याच्यामध्ये घाला. ताजे कढीपत्ते घातल्यावरती थोडं टेस्ट चांगला येतो. काही जण कढीपत्ता घालतात, काही जण नाही, ज्याच्या त्याच्या मनावरती आहे ते. मी तरी घालते कारण त्याच्याने टेस्ट चांगला येतो. त्यानंतर वरून थोडंसं तुम्ही पाणी घाला. पाणी पूर्णपणे उकळू द्यायचं. पाणी शिजायला लागलं किंवा वन टाईम जर बाऊल व्हायला लागलं, थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घाला. नंतर न पाणी शिजल्यानंतर न त्याच्यामध्ये तांदूळ घालायचे धुवून तुम्हाला. धा मी तांदूळ अगोदर एक अर्धा तास भिजत ठेवली होती पाण्यामध्ये थोडा वेळ. त्यानंतर मी तांदूळ घातलेला आहे. नंतर मी कुकर बंद करून घेते. लो फ्लेमवरती तीन शिट्ट्या जरी झाल्या तरी पण पूर्णपणे भात तयार होतो. हा आपला जो जिरा राईस आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे. हा डाळ फ्राय सोबत खूप छान लागतो खाण्यासाठी.
भात रेडी झालेला आहे. नंतर आपण ठेच्याची तयारी करूया. ह्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, थोडेफार मी जिरे घातलेले आहेत, थोडेसे तीळ घातलेले आहेत आणि ताजं कोथिंबीर पण आहे आणि भरपूर प्रमाणात मी लसूण घेतलेला आहे. मी थोडंसं त्याच्यामध्ये गूळ घालून, थोडंसं तेल घालून मी त्याला ठेचत आहे. आणि शक्यतो मी खलबत्त्यामध्येच मी सगळे हे करते, ठेचा वगैरे सगळे मी खलबत्त्यातच करते, कारण टेस्ट चांगली येते. मी मिक्सर यूज करत नाही अजिबात. नंतर थोडंसं मी सॅलड पण मिस्टरांचे ठेचा पण रेडी झालेला आहे आणि मी सॅलड पण त्यांना बनवून ठेवलं होतं.
आपला झणझणीत.
बघू त्यांना आजची मी जे काही बनवले ते कसे वाटते मिस्टरांना. चला बाय बाय, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ.